आगामी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग शरद पवार गट नऊ ऑगस्टपासून शिवनेरी किल्ल्यावरून फुंकणार आहे राष्ट्रवादी शरद पवार गटाची शिवनेरी किल्ल्यावरून शिवस्वराज्य यात्रा सुरू होणार आहे अशी माहिती माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी अमरावतीमध्ये दिली आहे या शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून सर्वच मतदारसंघात जाऊन राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा करू आणि ज्या ठिकाणी शरद पवार गट मजबूत आहे त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठकीमध्ये त्या जागेची मागणी करू तसंच पक्षाचं ध्येय धोरण काय आहे आणि कशा पद्धतीने आपण सामोरं जायचंय याबाबत काम करू अशी माहिती अनिल देशमुख यांनी दिली आहे शिवस्वराज्य यात्रा संपूर्ण राज्यात फिरणार असल्याची माहिती देखील माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिवनेरी किल्ल्यावर शिव स्वराज्य यात्रेची सुरुवात पक्षाच्या माध्यमात माद्द होणार आहे आणि या शिंगेरी किल्ल्यावर नवगाव नवभात बसन निघणाऱ्या या शिव स्वराज्य यात्रेमध्ये जेवढ्या जेवढ्या मतदारसंघामध्ये आम्ही मतदारसंघाची मागणी करणार आहेत त्या पद्धतीनं त्या मतदारसंघामध्ये जाऊन तिथले जे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्या मतदारसंघाने त्यांच्याशी चर्चा करून जिल्ह्याच्या नेत्यांशी चर्चा करून मग पुढील काळामध्ये जेव्हा आमची पार्लमेंटरी बोर्ड बसेल त्यावेळेस सर्व पक्ष म्हणून एकत्र जेव्हा आमची चर्चा होईल काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना त्यावेळेस मग त्या ठिकाणी मतदारसंघाची चर्चा होईल तिथे पण त्याच्या पहिले आम्ही या स्वराज्य यात्रेच्या माध्यमात जे, जे आमच्या पक्षाचे धोरण आहेत काय काय पुढील काळामध्ये आमचं आमचं सरकार महाविकास आघाडीचं सरकार आहे तर पुढील काळामध्ये काय करणार आहे सध्याची परिस्थिती काय आहे या सर्व गोष्टी जनतेसमोर जाव्या म्हणून आमची शिव स्वराज्य यात्रा नाव आगापासून निघणार आहे